शेतकऱ्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे की अतिवृष्टी आणि रब्बी हंगामात नुकसानामुळे आर्थिक संकटामध्ये सापडलेल्या शेतकऱ्यासाठी एक मोठी आणि दिलासा देणारी एक बातमी आहे. ज्या शेतकऱ्यांना अद्यापही एकही रुपयाची मदत मिळालेली नाही, त्यांच्या खात्यामध्ये आता दोन प्रकारची नुकसान भरपाई, अतिवृष्टी आणि रब्बी अनुदान एकाच वेळी जमा होण्याचे निर्णय शासनाने घेतलेला आहे. त्याच्यानंतर निधी वितरण प्रक्रिया सुरू झालेली आहे असून येत्या 7 ते 8 दिवसामध्ये सर्व सर्व शेतकरी पात्र असणाऱ्या त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्याची शक्यता जास्ती वर्तवली जात आहे. गेल्या काही दिवसापासून शेतकऱ्यामध्ये अनुदानाच्या वितरणाबद्दल संभ्रम होत होता. सरकारचा निधी जाहीर झालेला आहे, पण आमच्या खात्यामध्ये अद्याप एकही रुपया आलेला नाही, असे प्रश्न अनेक शेतकरी निर्माण करत होते आणि जण विचारत होते आणि बरेच शेतकरी त्या शेतकऱ्याला विचारत होते, या शेतकऱ्याला विचारत होते की अद्यापही कुठल्याही प्रकारच्या आमच्या खात्यावर रक्कम जमा झालेली नाही. याचे कारण म्हणजे निधी वितरणाच्या तांत्रिक अडचणी किंवा प्रतिक्रिया. शासनाच्या निधीचे वाटप सुरू केलेला होता, पण निधी वितरणाची प्रतिक्रिया काही जिल्ह्यामध्ये जमा होण्यासाठी पैसे जमा होणार उर्वरित शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 7 ते 8 दिवसामध्ये रक्कम जमा होणार आहे. आता याच्यामध्ये अहवाल लवकर प्राप्त झाला होता, निधीही आधी वर्ग करण्यात आला होता. त्यामुळे काही जिल्ह्यामध्ये हिंगोली असेल, बुलढाणा जिल्हा असेल, त्याच्यानंतर यवतमाळ जिल्हा असेल, त्याच्यानंतर यासारख्या उर्वरित बाधित शेतकऱ्यामधील शेतकऱ्याच्या खात्यामध्ये अतिवृष्टीचे अनुदान यापूर्वी जमा झाले होते. आता काही जिल्ह्यामध्ये याचं अनुदान जमा झालेले नव्हतं. आता किती मिळणार आहे अनुदान याची पूर्वी बाधित शेतकऱ्याच्या, ज्या शेतकऱ्याच्या शेतीमध्ये पूर्वी बांधील शेतकरी ज्यांना रब्बी अनुदानाची हेक्टरी 10,000 रुपये मिळतील, म्हणजे याच्यामध्ये जे शेतकरी बाधित शेतकरी जे आहेत, जे रब्बीच्या पिकाच्या अनुभवामध्ये हे याच्यामध्ये अनुदानाचे हेक्टरी 10,000 रुपये मिळतील. त्याच्यानंतर 3 हेक्टर पर्यंत मर्यादा त्याने दिलेली आहे आणि 30,000 रुपयापर्यंत तुम्हाला रक्कम रबीची मिळू शकते. आता याच्यामध्ये बाधित शेतकऱ्याच्या क्षेत्रफळाचे अंश बांधील नुकसानीच्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये प्रमाणामध्ये केलेलं जातं. याच्यामध्ये KYC मागच्या जेव्हा अतिवृष्टीचे अनुदान आलं होतं त्यावेळेस सर्व शेतकऱ्यांनी KYC केली होती. आता कुठल्याही प्रकारची डबल पुन्हा KYC करायची सर्व शेतकऱ्यांना गरज लागणार नाही. आता याच्यामध्ये काही शेतकऱ्यांनी KYC केलेली नसेल तर त्यांनी लवकरात लवकर KYC करायची आणि Farmer ID जे तुमच्या शासनाने अत्यंत महत्वाचं जसं आधार कार्ड, पॅन कार्ड जसं आहे, सर्व शेतकऱ्याच्या जे अनुदान असतील तर त्याच्यामध्ये जसं की पीक विमा भरायचा असेल किंवा Farmer ID किंवा अनुदान किंवा कुठल्याही सर्व शासनाच्या अनुदानाचा महाडीबीटीचा असेल किंवा पोकरा असेल, अशा या योजनेच्या जर निधी जर उचलायचा असेल किंवा त्याचं अनुदान उचलायचं असेल तर तुम्हाला Farmer ID शिवाय तुम्हाला महाडीबीटीचा असेल किंवा पोकरा असेल याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा Farmer ID जर नसेल तर तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही. आता काही जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना अनुदानाची सुरुवात झालेली आहे. त्याच्यामध्ये सोलापूर आहे, त्याच्यानंतर जालना आहे, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये वितरणाचा थोडा विलंब झाला होता. सोलापूर, जालना आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये हे झालेलाच होता. त्याच्यामध्ये कोणत्याही शेतकऱ्याच्या म्हणजे शेतकऱ्यांनी कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये. म्हणजे जे काही शेतकरी असतील की बाबा तुम्हाला अनुदान आता तुम्हाला आम्हाला आलेलं आहे, तुम्हाला तर अनुदान कुठल्याही प्रकारचं मिळणार नाही, असे बरेच अफवावर किंवा बातम्या किंवा न्यूजच्या माध्यमातून पसरवले जातात. त्याच्यामध्ये सर्व शेतकऱ्यांनी अफवावर विश्वास न ठेवता थोडा धीर धरावा व तुमचे नाव यादीमध्ये थोडा उशीर होईना का पण तुमच्या काही कारणास्तव तुमची KYC झालेली नसेल किंवा महाडीबीटी नसेल किंवा तुमचे Farmer ID तयार नसेल किंवा तुमचा Farmer ID तांत्रिक अडचणीमुळे तयार झालेला नसेल, त्या कारणास्तव तुमचं अनुदान येणार नाही, आले नसेल. त्याच्यामध्ये 1 ते 2 दिवसामध्ये थांबलेले अनुदान तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होईल. तरी सर्व शेतकऱ्यांनी काळजी करायची काही कुठल्याही प्रकारचे कारण नाही. तुमचं अनुदान तुमच्या अकाउंटला तुम्हाला लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होईल. आता याच्यामध्ये बरंच आता याच्यामध्ये Farmer ID काढून घेण्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी आपला आधार कार्ड आणि आपला मोबाईल नंबर CSC केंद्रावर किंवा आपले सरकार या पोर्टलवर जाऊन आपली लवकरात लवकर आपला Farmer ID त्यांनी लवकरात लवकर काढून घ्यायला पाहिजे. आता याच्यामध्ये बरंच बाजारपेठामध्ये सुरू झालेल्या सोयाबीन असेल याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आता अतिवृष्टीच्या रब्बी हंगामातील नुकसानामुळे आर्थिक संकटामध्ये सापडलेल्या सर्व बळीराजा सर्व शेतकऱ्यांच्या आता यवतमाळ यासारख्या पूर्वीच बाधित शेतकऱ्यांना, बाधित शेतकऱ्याचे अतिवृष्टीचे अनुदान झालेले आहे. आता याच्यामध्ये अनेक प्रकारचे अनुदान येत आहेत. हेक्टरी आपल्याला अनुदान आलेले होतं की 8,500 रुपये प्रमाणे, काही जणांना 4,000 रुपये आले, काही जणांना 3,000 रुपये आले, काही जणांना 2,000 रुपये आले किंवा काही जणांना 8,000 रुपये आले. आता याच्यामध्ये बागायत शेतकरी आहेत काहीतरी आणि काही कोरडवाहू शेतकरी आहेत, काहीतरी पूर्ण बागायतीदार आहेत. आता अशा अनेक प्रकारचे अनुदान याच्यामध्ये हे झाले, विलंब झालेला आहे आणि काही शेतकऱ्याच्या प्रतीक्षा ही केलेली आहे. आज वाशिम, नांदेड, अमरावती आणि अहमदनगर या जिल्ह्यामध्ये सर्व शेतकऱ्यांना अनुदान मिळण्यास सुरुवात झालेली आहे. आता काही शेतकऱ्याचे आले नाही तर तुम्हाला थोडा वेळ वेट करून तुम्हाला तुमच्या सर्व तुमचं अनुदान तुमच्या अकाउंटला जमा होणार आहे आणि तुमचं महाडीबीटीचं का खाता असेल किंवा तुमचा पीएम किसानचा हप्ता तुमच्या अकाउंटला जमा होत असेल तर तुम्हाला डायरेक्ट तुमच्या अकाउंटला तुमचं अनुदान आणि तुमचं रबीचं आणि अनुदान तुम्हाला पूर्ण मिळणार आहे. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचू करा. जय हिंद.